आणि नवीन जे पीक कर्ज आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इथे काही शेतकऱ्यांना सँक्शन दिले जाईल.
नेमकं बँकेला काय अपेक्षित आहे आणि शेतकऱ्याला काय अपेक्षित आहे याच्यामध्ये सहवास असल्यामुळं एक अशा बँकर्स आणि सगळ्या पदाधिकारी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर असं लक्षात आलं की योजनामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्या.
याचा खरंच आम्हाला बँक
प्रश्न लिहून आणले आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आता त्याच्यावर उपाययोजना करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपण एक व्यक्ती म्हणून विचार करूया ना, आज माझ्या खिशामध्ये 10,000 रुपये होते, 10,000 का 10,000 खर्च झाले, परत त्या खिशामध्ये जर मी पैसे टाकलेच नाहीये तर पुन्हा मी खर्च कुठून करणार? लागतो किंवा शासनाला कर्ज काढून बँकेला पैसे द्यावे लागते तुमच्या आमच्या कर्जाचे पैसे. मागच्या एक वर्षभरामध्ये आता तुम्ही आमच्या कुठल्या ऑफिसमध्ये गेलं तर तुमचं काम होईल का नाही ते तुम्हाला आधी समजावून सांगतो.
रेग्युलर कस्टमरचा सत्कार आहे,
कल्याणराव मांढरे यांना संदीप पठारे.
महत्वाचा आहे.
रेग्युलर कर्ज भरणारे हे सगळे.
श्रीनिवास मस्के.
परंतु सरकारने जे काही दिलंय ते त्या त्या व्यक्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि मग हे पीक कर्जाचे आता कॅम्प घेतले म्हणून काही सगळेच लोक येत असतील लगेच होईल असं काही नाही, परंतु आमचा एक प्रयत्न असा आहे की शेतकऱ्यांना बँकेत आता तुमचं गाव जवळ आहे, 15-20 किलोमीटर म्हणजे काही नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम केला की बँकेत जाण्यापेक्षा चला आपण गावात चालू आणि ज्यांचं पुनर्नियोजन करायचं, पुनर्वियोजन करायचं आहे ते तिथं करू, तिथं समजावून सांगू. म्हणून आम्ही असं ठरवलं की सहकार विभागाचे अधिकारी, बँकेचे अधिकारी सगळ्यांची बैठक घेतली, तर चला आपण प्रयत्न करू, शेतकऱ्यांना बँकेत यायची कशाला वाट बघू द्यायची. जसं आता आम्ही शेतकऱ्याच्या समस्या घेऊन आमच्याकडे रोज कित्येक लोक येतात कलेक्टर ऑफिसला, आम्ही मीटिंगमध्ये असतो, भेटी होतात नाही होतात, चिडचिड होती त्या लोकांची, आम्ही एवढ्या लांब आलो कोणी भेटत नाही. मग आम्ही म्हणलं शेतकरी आपल्याकडे तक्रार घेऊन येण्याची वाट कशाला बघायचं, आपणच त्यांच्याकडे जाऊ तक्रारी समजून घ्यायला.